नमस्कार, आज आपण महाराष्ट्रातील 5 प्रसिद्ध वॉटर पार्क्सबद्दल जाणून घेणार आहोत. उन्हाळ्याच्या सुट्टीत किंवा सुट्टीच्या दिवशी कुटुंबासोबत आणि मित्रांसोबत मस्ती करण्यासाठी ही ठिकाण खूपच खास आहेत. चला तर मग जाणून घेऊयात या वॉटर पार्क्सबद्दल. नंबर 1, इमॅजिका खोपोली. मुंबई पुणे महामार्गाजवळ खोपोली येथे स्थित आहे. इमॅजिका हे भारतातील सर्वात मोठ्या आणि उत्तम वॉटर पार्क्सपैकी एक आहे. इथे थरारक वॉटर स्लाइड्स, वेव्ह पूल आणि मस्ती मजेसाठी अनेक राईड्स आहेत. खास वैशिष्ट्य म्हणजे यांचं लेझी रिव्हर, जिथे तुम्ही शांतपणे वेळ घालवू शकता. नंबर 2, वॉटर किंगडम. गोराई बीचजवळ मुंबई येथे स्थित आहे. वॉटर किंगडम हे सर्वात मोठं वॉटर पार्क मानलं जातं. इथे प्रचंड मोठं वेव्ह पूल आहे, ज्याचा आनंद लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच घेतात. इथे असलेल्या विविध प्रकारच्या वॉटर राईड्स आणि स्लाइड्स पर्यटकांना खूप आकर्षित करतात. नंबर 3, सेंट्रल वॉटर पार्क हे नागपूरच्या मध्यभागी स्थित आहे. विदर्भातील लोकांसाठी खास वॉटर पार्क म्हणजे सेंट्रल वॉटर पार्क. इथे कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी एकदम परफेक्ट ठिकाण आहे. रेन डान्स आणि वॉटर स्लाइड्स ही इथली प्रमुख आकर्षण आहेत. Number 4, Krishna river camp water park हे कृष्णा नदीच्या किनारी सातारा येथे स्थित आहे. साताराजवळ असलेले हे वॉटर पार्क निसर्गरम्य वातावरणासाठी प्रसिद्ध आहे. इथे river side rides, wave pool आणि लहान मुलांसाठी खास वॉटर प्ले एरिया आहे. तुम्हाला निसर्ग आणि वॉटर पार्क यांचा एकत्र आनंद घ्यायचा असेल तर हे ठिकाण परफेक्ट आहे. नंबर 5, सेंटोस वॉटर पार्क हे पुणे शहराजवळ स्थित आहे. सेंटोस वॉटर पार्क हे आपल्या बजेटमध्ये चांगल्या सुविधा देणारं ठिकाण आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या वॉटर स्लाइड्स आणि राईड्स उपलब्ध आहेत. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी या ठिकाणी काही ना काही खास आहे. तर ही होती महाराष्ट्रातील 5 प्रसिद्ध वॉटर पार्क्सची माहिती. या ठिकाणी जाऊन उन्हाळ्याची मजा घ्या आणि तुमच्या अनुभवाबद्दल आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशा आणखी रोचक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.